श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अतिशय सुंदर अशी ही स्वामी प्रार्थना. नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू, नका दूर ठेवू मजला, नका दूर ठेवू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू, नका दूर ठेवू मजला, नका दूर ठेवू. जलावीन जैसा मीन तप्त वाळवंटी, तुम्हा वीन होई तैसे येई प्राणकंठी. नका पाहू आता निष्ठा, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू. एक नाम स्वामी तुमचे दिनरात गुंजे, एक गीत स्वामी तुमचे दिनरात रुंजे. नका लावू आता वेळ, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू. एकदाची धरले पाय कसे तेच सोडू, स्वामी हीच माझी माय कसे प्रेम तोडू. नका दूध तोडू माझे, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू. एक ध्यान आहे चित्ती कोटी भास्कराचे, एकमेव स्वामी देव सदा पूजनाचे. नका करू खेळ माझा, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू. असे काय माझे जगती तुम्हा काय देऊ, होऊनीच तुम्हा घरचे तुम्हा काय देऊ. नका मौन ठेवू स्वामी, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू. नको रूप माझे आता, नको ते विभक्त, तुझ्या रूपामध्ये व्हावे रूप हेच गुप्त. नका ठेवू मजला शेष, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू. नका दूर ठेवू मजला, नका दूर ठेवू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू, नका अंत पाहू स्वामी, नका अंत पाहू.